थंडीचा जोर कमी होताच गृहिणींना वेध लागतात ते वर्षभराचे वाळवण आणि वर्षभर स्वयंपाकात वापरण्यासाठी मिरची मसाले तयार करण्याचे. नाशिक येथील पंचवटी मेरी म्हसरूळ रोडवर भारत पेट्रोल पंपसमोर असलेल्या कपालेश्वर मिरची विक्री केंद्र या ठिकाणी ग्राहकांची मिरची आणि मसाले खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. दर्जेदार मिरची मसाले वाजवी दर यामुळे ग्राहकांना फायदा होत आहे. कपालेश्वर मिरची विक्री केंद्र संचालक दीपक भडांगे गेली अनेक वर्ष मिरची मसाले विक्री करण्याचा व्यवसाय करत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक दीपक भडांगे यांनी दिली.
नमस्कार, मी कपालेश्वर मिरची भांडार या दुकानाचे संचालक दीपक भडांगे बोलतो आहे. कपालेश्वर मिरची भांडार या दुकानाचा सुरुवात गेल्या 11 वर्षापासून मसरूळ रोड सेंट्रल बँकेच्या समोर किंवा भारत पेट्रोल पंपाच्या समोर चालू झालेली आहे. ग्राहकांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे. सालाबादप्रमाणे मी हा व्यवसाय इथं चालू केला असताना गेल्या वर्षीप्रमाणे सुरुवातीला मिरचीचे भाव कमी राहतील आणि नंतर मिरची किलो मागे 30 ते 40-40 रुपयांनी वाढणार आहे. याचं कारण असं की निसर्गाचा अनियमितपणा, कधी जास्त पाऊस पडतो, कधी कमी पाऊस पडतो आणि यावेळेस कमी पाऊस असल्यामुळे शेतकरी राजानं जे मिरचीवरती फवारणी केली त्यामुळे त्या मिरचीवर आहे तसा स्पॉट पडला त्या औषधांचा आणि त्याच्यामुळे मिरचीला कडवटपणा आलेला आहे. आणि चांगल्या क्वालिटीचा माल जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्यामागे नक्कीच 2 पैसे जास्त द्यावे लागतात. म्हणून माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे की आपण माझ्या कपालेश्वर मिरची भांडार या दुकानामध्ये येऊन लवकरात लवकर मिरची खरेदी करावी. मिरची खरेदी करत असताना मसाल्याच्याही रेटमध्ये वाढ झालेली आहे. तुम्हाला सांगतो, तांदळाचे सुद्धा भाव वाढलेले आहे. तुवरची डाळ, सफेद उडीद डाळ यांचेसुद्धा भाव वाढलेले आहे. ग्राहक राजा विचार करत असतो की भाव नक्कीच कमी होतील, परंतु मालाची उपलब्धता कमी असते. ग्राहक घेण्याची सुरुवात होते, जे स्टॉकेज करणारे असतात त्यांचा पण स्टॉक चालू होतो आणि एकदम ग्राहकी वाढल्यामुळे कुठल्याही मालाचे बाजारभाव वाढून जातात. त्याकरता आपण लवकरात लवकर येऊन मिरची, मसाले, डाळी, तांदूळ वगैरे सर्व खरेदी करावी अशी माझी ग्राहकांना नम्र विनंती आहे.
आत्ता जे तुम्ही बोलले.
आपल्याकडे साधारणतः जो माल जो आहे जुन्या रेटमध्ये खरेदी केलेला हा माल साधारणतः माझ्याकडे 15 मार्चपर्यंत पुरेल एवढा माल आहे. तो माल मी एकदम ओरिजिनल काश्मीरी म्हणजे काश्मीरी, बॅडगी म्हणजे बॅडगी आणि मला आलेल्या 2 पैसा माझा नफा ठेवून मी तो माल विकणार आहे. मिरचीचे भाव हे मार्च महिन्याच्या नंतर वाढणार आहे आणि माझ्या या दुकानामध्ये आपणाला हवी असणारी व्हरायटी नंदुरबार शंकेश्वरी, जळगाव फाफडा, खानदेशी मिरची गावरानी, रसगुल्ला, चपाटा, काश्मीरी, बॅडगी याही व्यतिरिक्त लवंगी मिरची, तेजा मिरची या प्रकारच्या सर्व व्हरायटीज माझ्याकडे उपलब्ध आहे. आज मार्केटमध्ये काश्मीरी मिरचीचे भाव 700 ते 800 रुपयाच्या आसपास आहे. मग ग्राहक वर्गाला आमच्यासारखे दुकानदार काय करतात, काश्मीरीच्या ऐवजी दुसरी कुठली तरी व्हरायटी सांगून कमी भावाने ते देतात.
परंतु तिचा परिणाम काय होता, त्या मिरचीचा कालांतराने 3-4 महिन्यामध्ये मिरची भुरकी पडते. म्हणून माझ्या ग्राहकांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण वर्षभरासाठी लागणाऱ्या मिरचीचा 2 पैशाचा विचार न करता लवकरात लवकर येऊन मिरची मसाले खरेदी करावी, अशी माझी ग्राहकांना विनम्रतेची नम्र विनंती.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.